नमस्कार, महाराष्ट्र समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात महाराष्ट्र समाचार. आपण या क्षणी आहोत मुंबई खोरीपाच्या प्रदेश कार्यालयात. आपल्यासोबत आहेत सुनील Bhau Nirbhavane, जे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आहेत. भाऊ नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार, जय भीम.
जय भीम. नुकतीच परभणीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली. घडलेली घटना अतिशय वाईट आणि निंदनीय आहे. त्या घटनेचं कोणी समर्थन करू शकत नाही. या अशा घटना भूतकाळात काही वर्षापूर्वी घडल्यात आणि मागील काही वर्षामध्ये अशा काही घटना घडल्या नव्हत्या. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. भाऊ, नेमकं चाललंय काय आणि राज्य शासनाकडून तुमची नेमकी काय अपेक्षा आहे या घटनेच्या विरोधात कारवाई होण्याकरिता?
धन्यवाद मराठीजी. या दुर्दैवी घटनेचा प्रथमतः मी रिपब्लिकन पक्ष खोरीपच्या वतीने जाहीर निषेध करतो. आपण आत्ताच म्हणालात की गेल्या काही वर्षांमध्ये अशा घटना घडतात. मी आपल्याला सांगू इच्छितो, या सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी सिद्धार्थ कॉलनीमध्ये 89 साली झालेली घटना असेल, तिथे 4 लोकांचे बळी गेले. रमाबाई आंबेडकर नगरमध्ये झालेली घटना असेल, तिथे 11 लोकांचे बळी गेले. आता परभणीमध्ये जी घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, परंतु याच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधण्याचं काम पोलीस यंत्रणा करत नाही. कदाचित त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप असू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या कोणीतरी घडवतो. घडवणाऱ्याचा हेतू जातीय दंगली घडवून आणण्याचा आहे. कारण परभणीमध्ये जी घटना घडली त्या माणसाला आता ते माथेफिरू म्हणतील, काय वाटेल ते म्हणतील, परंतु त्याच्या पाठीमागे कोण यंत्रणा आहे, त्याला कोणी सांगितलं? तो अगदी पुतळ्याच्या इथपर्यंत चढला, की संविधानाला हात लावून त्याला हे केलं आणि ते फोडलं त्याने संविधानाची जी प्रत ठेवली होती ती काचेचा बॉक्स, ही सगळी विटंबना करण्याचं किंवा तिथे तोडफोड करण्याचं एवढं धारिष्ट्य त्या व्यक्तीचं कसं काय झालं, त्याला हे सगळं करायला कुणी लावलं, याचा कुणी शोध घेणार आहे की नाही? पोलीस प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, आजही राज्याला गृहमंत्री नाही, परंतु मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्र्यांना आमचं हे सांगणं आहे की तुमचा शपथविधी आता नुकताच झाला आहे, सरकार येऊन जवळजवळ महिना होत आला आहे, अजून मंत्रिपदाची वाटप नाही, खाते वाटप नाही, काय नाही, परंतु मग राज्यावर कोणाचं लक्ष आहे की नाही? अशा जर घटना घडत असतील, मध्ये एक आमदार तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या मामाचंही अपहरण करून हत्या झाली, बीडमध्ये घटना काय घडते, परभणीत घटना काय घडते, या सगळ्या गोष्टींच्यावर राज्य शासनाचा, पोलीस यंत्रणेचा काही वचक आहे की नाही? ही मंडळी खरोखर अशा घटना घडवणाऱ्या किंवा त्याच्या पाठीमागे जो कोणाचा हात आहे, ज्याचा कोणाचा ब्रेन आहे, त्या माणसापर्यंत ही सगळी लोक जाणार आहेत की नाही, त्याला पकडणार आहेत की नाही, त्याच्यावर कारवाई होणार आहे की नाही, का निव्वळ याचा राजकीय हेतूने काहीतरी घटना घडवायची, उद्रेक करायचा आणि संपूर्ण याच्यामध्ये राज्यामध्ये दंगल सदृश वातावरण करायचं, असं सगळं चित्र याच्यातून दिसतंय. मी आंबेडकरी जनता याच्यावर उद्रेक करते, आंबेडकरी जनतेचा भावनेचा प्रश्न आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हटलं तर बाबासाहेबांच्या प्रती असलेली श्रद्धा आम्हा लोकांना शांत बसू देत नाही. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी शासनाला आणि पोलीस यंत्रणेला माहीत असताना त्यांच्याकडून असा हलगर्जीपणा होणे हे योग्य नाही आहे. आणि म्हणून माझं राज्य शासनाला, माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझं हे सांगणं आहे की तातडीने याच्या पाठीमागे जे हस्तक्षेप कोण करणारी लोक आहेत त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत की नाही, त्याला पकडणार आहोत की नाही. भविष्यात ही सगळी मंडळी असंच करत राहणार आणि मग आपण काय करायचं, त्या त्या वेळेला निषेध करायचा आणि गप्प बसायचं, असं आहे का? तेव्हा वेळीच अशा पद्धतीने जी कोणी मंडळी जातीय तणाव निर्माण करण्याचं किंवा जातीय दंगली घडवण्याचं ज्यांचं कोणाचं षडयंत्र आहे, ती यंत्रणा, ती कुठली संस्था असेल, संघटना असेल, त्याच्यावर आम्ही कारवाई करणार आहोत. त्याच्यापर्यंत आम्ही जाणार आहोत की नाही शासन म्हणून, आणि लोकांचे जाणारे बळी आपण थांबवणार आहोत की नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याचा निषेध रिपब्लिकन पक्ष खोरीप म्हणून आम्ही करतो. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आमच्या पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आलेली आहेत, काही ठिकाणी निवेदनं सुद्धा दिलेली आहेत. राज्यभर हा निषेधाचा कार्यक्रम आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या खोरीप पक्षाच्या वतीने आमचा सुरू आहे. इतरही रिपब्लिकन म्हणवणाऱ्या सगळ्या पक्ष संघटनांच्या वतीने या घटनेचा निषेध केला जातो आहे. आम्ही या घटनेचा निषेध करतोच आहोत, परंतु याचे जे मूळ सूत्रधार आहेत, याचे जे मूळ आरोपी आहेत, यांना शासन कधी अटक करणार आहे हा आमचा त्यांना सवाल आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्या जवळ असलेली जी राज्यघटना आहे, तिचं प्रतीक आहे, त्याची विटंबना झाल्यानंतर महाराष्ट्रभर उद्रेक झाला. दोषींवर तात्काळ कारवाई व्हावी अशी मागणी होते आणि ती होणं रास्तच आहे. शासन या संदर्भात किती जलद गतीने कारवाई करते हे पाहणं सद्यस्थितीत आपल्या हातात आहे. पाहू नेमकं यापुढे शासन किती तडफदारपणे कारवाई करते ते. तुर्तास आपण थांबतोय. WORLD HINDU PRESS आणि महाराष्ट्र समाचार करता दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद.
उस हिसाब से हमने जो कलम 144 है और जो नया कलम 163 के हिसाब से जमाबंदी के आदेश पारित किए हैं और पुलिस प्रशासन पूरा रोड पे है। हम पूरे कार्रवाई पे कंट्रोल में स्थिति है। जहाँ तक है कि हमने एडिशनल पुलिस बंदोबस्त SRPF भी हमने मंगाया है। तो इसके ऊपर मैं सबके आपके माध्यम से सबको अपील करता हूँ कि आप शांतता सुव्यवस्था बनाए रखें, ऐसे मैं अपील करता हूँ। धन्यवाद।
हाँ, तो महाराष्ट्र में परभणी जिला मराठवाड़ा में आता है और परभणी में कल मतलब एक व्यक्ति ने मतलब बाबा साहब अम्बेडकर के स्टैचू के सामने जो ग्लास में संविधान का किताब।